श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल जोहे येथे जय श्रीराम असा नारा दिल्याच्या कारणावरून आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला शिक्षकाने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली असून मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली कळवे ग्रामस्थांनी या शिक्षकाच्या तात्काळ निलंबनाची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भानुदास एकनाथ पाटील, राहणार कळवे, यांचा मुलगा आयुष हा शाळेच्या आठवी ब वर्गात शिकतो. सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मोमीन नावाचे शिक्षक वर्गात आले असता काही विद्यार्थ्यांनी जय श्रीराम असा नारा दिला. हा नारा कोणी दिला याचा शोध घेताना शिक्षकांनी आयुषला दोषी समजून विनाकारण मारहाण केली असा आरोप आहे. घटनेची माहिती मिळताच विद्यार्थ्याचे पालक, नातेवाईक तसेच कळवे गावातील नागरिक मोठ्या संख्येने शाळेत धावले. त्यांनी संतप्तपणे शाळा प्रशासनाकडे जाब विचारला. यावेळी आरोपी शिक्षक मोमीन यांनी आपली चूक मान्य करत माफी मागितली. मात्र ग्रामस्थ आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी अशा विकृत वर्तनाच्या शिक्षकाला तात्काळ निलंबित करून कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल घेत दादर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ब्राह्मणे यांनी संबंधित शिक्षकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
श्रीराम. मी जमीर कुतुबुद्दीन मोमीन, कला शिक्षक, जोहे हायस्कूलवर. मी प्रणवच्या स्वतः विद्यार्थी माझा आठवी ब चा, त्याची, त्याच्या आईबाबांची आणि सर्व कळवे ग्रामस्थ, जोहे जोहे पंचक्रोशी सर्व नागरिक, सरपंच, सर्व महोदय, सर्वांची सर्वांची मनापासून माफी मागतो, माफी मागतो, माफी मागतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. माफी अशा संदर्भात की आठवी ब मधील विद्यार्थी, त्याला मी जेव्हा वर्गात गेलो तेव्हा ते जय श्रीराम, जय श्रीराम अशा घोषणा देत होत्या. तर मी त्यांना फक्त एवढंच बोललो, बाळांनो, आपण शिक्षणासाठी आलोय, तर कृपया अशा घोषणा न देता आपण शिक्षण घेऊया असं बोललो.
तुम्ही मारहाण केली तर असं तुमचा आरोप आहे.
मग मग विद्यार्थ्यांना मी एक फटका दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं थोडंसं नुकसान झालं शारीरिक, तर मी त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढे मी आयुष्यात कधीही विद्यार्थ्यांना कोणतीही शारीरिक किंवा शाब्दिक शिक्षा करणार नाही असे मी मनापासून माझं जे संविधानानुसार मी स बोलतो. मला मान्य करा, मला माफ करा, माफ करा, माफ करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
संदीप भाई, तुम्ही इथे आल्यानंतर, पडताळणी केल्यानंतर नक्की काय प्रकार घडला होता आणि याबाबत सविस्तर काय सांगाल?
आज अ, इथे जोहे येथील एका खाजगी शाळेमध्ये एका आठवीच्या विद्यार्थ्यावरती अमानुषपणे मारहाण एक मुस्लिम जो मो- मोमीन नामक एक सर आहे त्यांनी अगदी अमानुषपणे मारहाण केली. अगदी त्याला प- पडेपर्यंत, अगदी चेहरा सुजेपर्यंत त- मा- अमानुष मारहाण केली आणि त्याचा निषेध नोंदवण्याकरता आता आम्ही इथे पोचलोच, पण त्याच्या विशेष म्हणजे त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याच्यावरती निलंबनाची देखील कारवाई करता आम्ही पत्रक निवेदन दिलेलं आहे. आणि त्याला सदर या जो अ, मोमीन नामक जो मुस्लिम जो शिक्षक होता त्यांनी जो जय श्रीराम नावाचा जेव्हा त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जयघोष केला होता विद्यार्थ्यांनी आणि त्याला विनाकारण त्या विद्यार्थ्यांनी अ, जयघोष केला नसताना देखील त्याला जय श्रीराम नावाचा जो त्याला त्याच्यावरती जो ब- त्या शिक्षकाला राग आला आणि त्या रागाच्या याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि त्या अशा घ- घटनेचा आम्ही निषेध करतो. पण यापुढे अशा कुठल्याही अ, मुस्लिम समाजाच्या कुठल्याही शिक्षकाने अशा प्रकारचा कुठलाही जर क- कायदा हातात घेऊन जर अमानुष मारहाण केली विद्यार्थ्याला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल आणि त्वरित त्याचं निलंबन येत्या चोवीस तासामध्ये करण्यात यावं, अन्यथा संस्थेवरती देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन छेडेल एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या माणसाला म्हणजे शिक्षकाला आपण माफी पण मागायला लावली सर्वांच्या समोर असं समजतंय.
हो, त्या शिक्षकाला, कारण कळवे ग्रामस्थामधील अ, जोहे ग्रामस्थांमध्ये अक्षरशः इथे अ, एक रो- नि- रोष निर्माण झाला होता. कारण अशा प्रकारची जर जय श्रीराम जी घोषणा जी इथे हा महाराष्ट्र हा छत्रपती श- शिवाजी महाराजांचा, अ, शि- प्रभू श्री रामाचा हा भारत देश आहे आणि त्याच्यामध्ये जर हिंदुत्वाच्या आधारावरती जर जय श्रीरामाची जर घोषणा होत नसेल तर दुसरी कोणती घोषणा होईल? आणि अशी घोषणा होत झाल्यानंतर जर अमानुषपणे जर एखादा मुस्लिम अ, जो स- शिक्षक आहे तो जर मारहाण करत असेल तर त्याच्यावरती निषेध नोंदवलाच गेला पाहिजे आणि त्याच्यावरती तातडीने माफी मागलीच गेली पाहिजे आणि ते आम्ही सामूहिकरित्या सर्व ग्रामस्थांच्या समोर त्यांची त्याची माफी मागायला लागली.
अ, मी कलवेमधला आहे आणि इथं असा प्रकार घडला आहे की आमच्या गावातला, कलवे गावातला म्हणजे एक मुलगा आहे, त्याच्यावर अ, मारहाणी झालेली आहे. मारहाणी म्हणजे असं झालं आहे की तो वार अ, आठवी ब मध्ये शिकत आहे आणि तो म्हणजे शिकत असताना वर्गात म्हणजे मोनीम सर म्हणून आहेत, मोमीन सर म्हणून, ते वर्गात आले आणि कोणीतरी दोन तीन पोरं जय श्रीराम म्हणून म्हणाले, तर त्याला समजून त्याच्यावर अ, बेदम मारहाणी मारहाणी झालेली, त्याला बेदम मारलं त्यांनी शिक्षकांनी. आणि ह्यासाठीच कारवाईसाठी आम्ही अ, अ, दादाला बोलवलं, मनसेचे दादा त्यांना बोलवलं आणि त्या त्याला निलंबित करण्याची अ, मागणी केली.
Janoday करिता विनायक पाटील (पेण).